gadkot मोहिमेसाठी buldhana येथील युवक रवाना. यावर्षी श्री रायरेश्वर ते प्रतापगड दरम्यान होणार गडकोट मोहीम. संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री रायरेश्वर ते श्री प्रतापगड दरम्यान गडकोट मोहीम होणार असून या मोहिमेसाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान buldhana विभागाच्या वतीने अनेक धारकरी buldhana येथील कारंजा चौकातील दुर्गा मातेच्या मंदिरात दर्शन घेऊन काल तेवीस जानेवारीला रवाना झाले आहेत. यामध्ये संतोष सोनवणे, सागर चव्हाण, भारत शेळके, अंबादास चव्हाण, निलेश मुठ्ठे, मयूर राऊत, सागर बुरबुडे च्यासह इतरांचा सहभाग आहे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की जय. भारत महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की जय. भारत.
दरवर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून धारातीर्थ गडकोट यात्रेचं आयोजन आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनातून होत असतं. यावेळी ज्या गडावर शिवछत्रपतींनी स्वराज्याची शपथ घेतली त्या गडापासून मोहिमेला सुरुवात होणार आहे आणि जिथं महाराजांनी पराक्रमाची शर्त करून अन्यायाचा कोथळा काढला त्या श्री प्रतापगडावर मोहिमेचा समारोप होणार आहे. दरवर्षी buldhana शहरातून आणि buldhana विभागातून buldhana जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख श्री सागरदादा चव्हाण, भारतदादा शेळके, निलेशदादा मुठ्ठे अशी अनेक ज्येष्ठ धारकरी मंडळी यांच्या माध्यमातून गडकोट मोहिमेचं आयोजन होत असतं आणि या गडकोट मोहिमेसाठी धारकरी वर्ग इथून रवाना होत असतो. या मोहिमेचं एक साधं आणि सोपं उद्देश आहे की भारतमातेचा उद्ध्वस्त होत चाललेला संसार तो ठिकाणावर आणण्याची कामगिरी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी आपल्या उपक्रमातून करत असतात. ज्या ज्या गडावर शिवछत्रपतींची पावलं लागली, ज्या ज्या मातीत मराठ्यांनी आपलं रक्त सांडलं, ती माती कपाळावर लावण्यासाठी आणि भारताची, आपल्या देशाची एक राखीव फौज म्हणून या धारकऱ्यांच्या हातून आपलं कार्य व्हावं या उदांत उद्देशातून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या धारातीर्थ गडकोट यात्रेचं आयोजन करत असतं. यावेळेस आम्ही.